पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये माझा आहे तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आणि या ठिकाण मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकोणीस तारखेपर्यंत थंडीची तीव्र लाट राहणार आहे म्हणून हा झाला खेळायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकवीस तारखेपासून एकवीस डिसेंबरपासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला खेळायचा सांगायचं झालं तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो वीस तारखेला म्हणजे ढगाळ वातावरण यायला सुरुवात होईल म्हणजे वीस तारखेला सांगलीकडं जतकडं तिकडं कर्नाटककडे पाऊस पडायला दिसत एकवीसला तो पाऊस त्याच्यानंतर परत तो पाऊस पुढं सरकेल बावीसला तो पाऊस लगेच विदर्भाकडे जाईल तेवीसला लगेच मरा मराठवाड्याकडे येईल चोवीसला लगेच इकडं उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राकडे जाईल पंचवीसला पुन्हा आणखीन विदर्भाकडे जाईल सव्वीसला पुन्हा संपूर्ण मा, महाराष्ट्र या पुलटाकेल म्हणजे सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सर्व माझ्या कांद्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तुम्ही कांदा एकोणीस तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा म्हणून तुमच्यासाठी खास करून हे अंदाज आलात त्याच्यानंतर